तर नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. आज तारीख आहे तीस दहा दोन हजार पंचवीस. तर चला बघूया मका बाजार भाव काय आहे ते. तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट बघायला भेटतील. दादा काय भाव गेली मका?
सतराशे सत्तर.
सतरा सत्तर. कुठले तुम्ही?
हा, पिंपळखुटा तिसरं.
पिंपळखुटा.
तिसरं.
किती दिवस झाले मका काढून?
अं, दिवाळीच्या मग आठ दहा दिवस आधी खाडी होती.
दिवाळीचे आठ दहा दिवस. किती मावचे रे?
चौदा पंधरा.
चौदा पंधरा.
सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी.
काय भाव गेली माका?
सतराशे ऐंशी.
सतराशे ऐंशी. कुठले तुम्ही?
कोळप.
बारामकोळ. किती दिवस झाले माका काढून?
गंज पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस. हा, काय भाव गेली माका? अठराशे रुपये. काका काय भाव गेली माका?
अठराशे वीस.
अठरा सव्वीस. किती दिवस झाले काढून माका? पंधरा दिवस. काय भाव गेली माका दादा?
अठराशे.
अठराशे. किती दिवस झाले माका काढून?
आठ दिवस.
आठ दिवस. कुठलं बियाणं होतं? हा, काय भाव गेली माका?
सोळा एक्केचाळीस.
सोळा एक्केचाळीस. किती दिवस झाले काढून?
काढून का आठ दिवस व्हायले.
आठ दिवस. काय भाव गेली माका?
अठरा.
अठराशे. किती दिवस झाले माका काढून?
हे आठ दिवस. आठ दिवस झाले.
काय भाव गेले दादा माका?
सतराशे नव्वद.
सतराशे नव्वद. कुठले तुम्ही?
पिंपरी.
किती दिवस झाले माका काढून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. मग भाव गेली माका?
सतराशे ऐंशी.
किती?
सतराशे ऐंशी.
सतराशे ऐंशी. किती दिवस झाले माका काढून?
आठ दिवस.
आठ दिवस. हा, काय भाव गेली माका?
सोळाशे अकरा.
सोळाशे अकरा. कुठले तुम्ही?
रवंदा.
रावंदा. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून दहा.
तर बघू शकता सोळाशे अकरा रुपये भाव भेटलेला आहे या मकाला. काय भाव गेले दादा माका?
सतराशे साठ.
हा, नाही नाही, इंस्टा आपल्या युट्यूबला.
न्यूजला देतात काय? सतरा सतराशे साठ.
सतरा साठ. किती दिवस झाले माका काढून?
पंधरा.
हा, आठ पंधरा दिवस.
आठ पंधरा दिवस झाले. पेपरला येणार लक्ष.
तर असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचं नाव आहे येवला मार्केट भाव. आणि सरासरी आजचा भाव आता सोळाशे ते सतराशे रुपये आणि हायेस्ट गेलेला आहे अठराशे एकोणीसशे रुपये. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, एक कमेंट करा छानशी आणि पुढं शेअर करा व्हिडिओ आपला.